ही मशीन पाणी पाहण्याचं आहे मित्रांनो. पाणी जमिनीमध्ये किती फूट आहे, कुठे आहे, ते बोरसाठी पॉईंट देणारे मशीन आहे. पहा, ते मशीन कसं ॲटोमॅटिक कोणत्या दिशेला पाणी आहे ते धावतं आहे. पॉईंट ॲटोमॅटिक असं फिरतं आहे, जिकडं ज्या दिशेने पाणी असेल त्या दिशेने ते फिरतं आहे. हे नितीन शिंगाडे म्हणून खुरंगेवाडीतले आहेत, तुम्ही पाहू शकता. कसं फिरतंय पहा ते ॲटोमॅटिक, जिकडं पाणी असेल त्या साईडला ते बराबर फिरतंय. पहा कसं फिरतंय ते बराबर, जिथं पॉईंट असेल तिथंच. किती फुटावरती पाणी लागन ते त्याचं टेक्निकल आहे, ते बराबर किती फुटावरती पाणी येते सांगताना धावतं येते बराबर मशीन. पाहिलं जातं आहे किती फुटावरती पाणी किती आहे. तो आता जाग्यावरती पॉईंट फिक्स करण्यासाठी हे दगडाची रचना करावी लागते. त्या दगडांनी पॉईंट फिक्स केलेला आहे. बराबरच ते दगडी चारी बाजूनी जरी आलं तरी ते चारी चारी दगडी एकाच जागेवरती येतात. पहा ती मशीन कशी बराबर गोल फिरती.
लाईट मध्ये झालंय.